नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आशा आहे की तुम्ही सर्व ठीक आहात. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि ते म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020. हा धोरण भारताच्या शालेय आणि उच्च शिक्षण प्रणालीत महत्त्वपूर्ण बदल घडवण्याचे उद्दिष्ट ठेवते. तर मित्रांनो, शालेय व उच्च शिक्षणाच्या रचनेत आमूलाग्र बदल करण्यात आले असून दोन्ही शिक्षण प्रकारांना शाखांच्या चौकटीतून बाहेर काढून आंतरशाखीय आणि समन्वय करण्यात आले आहे. एकाच वेळी अभियांत्रिकी व संगीत हे दोन्ही विषय घेऊनही उच्च शिक्षण आता आपण पूर्ण करणार आहोत. शालेय शिक्षणाची रचना आता 10+2 ऐवजी 5+3+3+4 अशी झाली आहे. म्हणजेच पहिली 3 वर्षे पूर्व प्राथमिक, त्यानंतरची 2 वर्षे पहिली व दुसरी, पुढील 3 वर्षे तिसरी ते पाचवी व सहावी ते आठवी आणि अखेरची 4 वर्षे नववी ते 12वी अशा 15 वर्षांमध्ये शालेय शिक्षण विभागण्यात आले आहे. मित्रांनो, याआधी 1986 मध्ये शैक्षणिक धोरण तयार करण्यात आलं होतं. यामध्ये 1992 मध्ये बदल करण्यात आले. त्यानंतर आता 34 वर्षांनी शैक्षणिक धोरण तयार करण्यात आलं आहे. यासोबतच मनुष्यबळ विकास मंत्रालयाचे नाव बदलून शिक्षण मंत्रालय असं सुद्धा करण्यात आलं आहे. चला तर पाहूयात या शैक्षणिक धोरणाचे मुख्य मुद्दे आणि तेही एकदम सोप्या भाषेमध्ये. मित्रांनो, समोरील मुद्दे बघायच्या आधी थोडक्यात एक आढावा म्हणून आपण या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे महत्त्वाचे मुद्दे बघू. जसं की देशातील प्रमुख 8 भाषांमध्ये ई कोर्सेस विकसित करणार आहेत. त्यानंतर MA MPhilची डिग्री कायमची बंद झालेली आहे. व्यावसायिक आणि शैक्षणिक अभ्यासक्रम आणि अतिरिक्त अभ्यासक्रम यांच्यातील सर्व विभक्तता दूर केली जाणार आहे. उच्च शिक्षणासाठी एकच नियामक संस्था असणार आहे. सोबतच खाजगी आणि सार्वजनिक उच्च शिक्षण संस्थांना समान नियम लागू होणार आहे. 5वी पर्यंत मातृभाषा शिक्षणाचे माध्यम हे सर्वात महत्त्वाचे मुद्दे आपल्यास बघायला मिळतात. सोबतच बोर्ड परीक्षांचे महत्त्व कमी करून पाठांतराऐवजी ज्ञानाला प्राधान्य दिले जाणार आहे. विद्यार्थी एकत्रितपणे 2 शाखांचा अभ्यास सुद्धा करू शकणार आहे. कला, क्रीडा, संगीत, योग, समाजसेवा या विषयांना अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येणार आहे. सोबतच राष्ट्रीय आयोगाची स्थापना करण्याची शिफारस सुद्धा झालेली आहे. खाजगी शाळांना अनियंत्रित फी वाढवण्यापासून रोखण्यासाठीची शिफारस यामध्ये केली आहे. सर्वतोपरी सेमिस्टर पॅटर्नवर याचा संपूर्ण भर असणार आहे. हे काही थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण.
मित्रांनो, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात 5व्या इयत्तेपर्यंत शक्य झाल्यास 8वीपर्यंत आणि पुढेही विद्यार्थ्यांना शक्य असेल तिथे मातृभाषेतून शिक्षण द्यावे अशी शिफारस करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार मध्य प्रदेश सरकारने वैद्यकीय व अभियांत्रिकी शिक्षण हिंदी मातृभाषेतून सुरू केले आहे. महाराष्ट्रात सुद्धा वैद्यकीय व अभियांत्रिकीची पुस्तके मराठीत छापली आहेत. म्हणजेच येत्या काही दिवसात वैद्यकीय व अभियांत्रिकी शिक्षण मराठीतून सुरू होईल. मात्र या निर्णयावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे, काहींनी टीका केली आहे, तर काहींना त्याचे स्वागत केलेले आहे. मित्रांनो, मातृभाषा साधारणतः जर बघायचं झालं प्रत्येकाच्या जीवनात पहिली भाषा असते, ती तुम्ही सामान्यतः बोलत असतात. तथापि मातृभाषा नेहमी त्या भाषेचा संदर्भ देते जी मुलाने जन्मापासून जीवनातील महत्त्वाच्या आणि परिणामकारक काळात वापरली असते. जेव्हा मुले त्यांच्या मातृभाषेत शिकतात तेव्हा ती एकाच वेळी गंभीर विचार आणि साक्षरता कौशल्य विकसित करतात. संशोधनातून हे सिद्ध झाले आहे की मातृभाषेतून मिळालेली कोणतीही कौशल्य आणि संकल्पना जेव्हा दुसऱ्या भाषेत हस्तांतरित होतात तेव्हा त्या पुन्हा शिकवाव्या लागत नाही. उदाहरणार्थ जर एका मुलाने एखाद्या शब्दाचा अर्थ त्याच्या संदर्भाद्वारे अंदाज लावण्याची किंवा ओळींमधून वाचून अर्थ करण्याची क्षमता विकसित केली असेल तर जेव्हा ते दुसऱ्या भाषेत शिकू लागते तेव्हा ही कौशल्य सहजपणे हस्तांतरित होतात. तथापि ही अमूर्त कौशल्य थेट दुसऱ्या भाषेतून शिकवणे कठीण जाते. शिवाय जी मुले सुरुवातीच्या काळात मातृभाषेतून शिक्षण घेतात ती परक्या भाषेतून शिक्षण घेणाऱ्यांच्या तुलनेत चांगली कामगिरी करत असतात. हेही अनेक अभ्यासातून इथे सिद्ध झाले आहे. एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, आपण काही पार्श्वभूमी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबाबत जाणून घेतली. आता आपण महत्त्वाचे जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण सोप्या भाषेत बघणार आहोत. त्यातल्या त्यात शालेय शिक्षण धोरणाविषयी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शालेय शिक्षण सर्व स्तरांवर सार्वत्रिक प्रवेश मिळवण्यावर म्हणजेच सार्वत्रिक प्रवेश मिळवण्यावर जोर देण्यात येत आहे. तर शाळापूर्व शिक्षणापासून ते माध्यमिक स्तरापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची संधी मिळावी हे धोरणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी पायाभूत सुविधांचा विकास, शाळाबाह्य मुलांना मुख्य प्रवाहात आणणे आणि नवनवीन शिक्षण पद्धतींचा वापर केला जाईल. यासाठी सुमारे 2 कोटी शाळाबाह्य मुलांना मुख्य प्रवाहात आणले जाणार आहे. नवीन अभ्यासक्रम पद्धती. तुम्ही ऐकलेच असेल की पूर्वी 10+2 प्रणाली होती. आता ती बदलून 5+3+3+4 पद्धत केली जाईल. यामध्ये 3 ते 8 वर्षे बालवय, 8 ते 11 वर्षे प्राथमिक शिक्षण, 11 ते 14 वर्षे माध्यमिक शिक्षण, 14 ते 18 वर्षे उच्च माध्यमिक शिक्षण यांचा समावेश असेल. या बदलामुळे लहान वयातच शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होणार आहे. तिसरा मुद्दा म्हणजे पायाभूत साक्षरता आणि संख्या शिक्षण. मित्रांनो, धोरणानुसार पायाभूत साक्षरता आणि संख्या शिक्षण साध्य करणे खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक प्राथमिक शाळेत या गोष्टी सुनिश्चित करण्यासाठी एक राष्ट्रीय मिशन स्थापन केले जाणार आहे. चौथा मुद्दा जर पाहायचे झाल्यास अभ्यासक्रम आणि शिकवण पद्धतीत सुधारणा. शालेय अभ्यासक्रम कमी करून अनुभवातून शिक्षण अधिक प्रोत्साहन देण्यावर भर दिला जाणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. व्यावसायिक शिक्षण 6व्या इयत्तेपासून सुरू होईल आणि इंटर्नशिपचा यामध्ये समावेश असेल. पाचवा मुद्दा म्हणजे बहुभाषिकता आणि भाषेची ताकद. मित्रांनो, शालेय शिक्षणात मातृभाषा किंवा स्थानिक भाषेचा वापर प्रोत्साहित केला जाणार आहे. इयत्ता 5वी पर्यंत मातृभाषेचा वापर शिकण्याचे माध्यम म्हणून करण्यावर जोर सुद्धा देण्यात आलेला आहे. सहावा मुद्दा बघायचे झाल्यास सारांशात्मक मूल्यांकनाऐवजी नियमित आणि रचनात्मक मूल्यांकन तंत्राची अंमलबजावणी केली जाणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि विकास उत्तेजित होईल. सातवा मुद्दा म्हणजे न्याय आणि सर्वसमावेशक शिक्षण प्रणाली. मित्रांनो, कोणत्याही मुलाला शिक्षणाची संधी गमावू नये हे सुनिश्चित करण्यासाठी लिंग, सामाजिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक ओळखांच्या आधारे वंचित गटांवर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. आठवा मुद्दा उच्च शिक्षण. मित्रांनो, 2035 पर्यंत उच्च शिक्षणामध्ये सकल नोंदणी गुणोत्तर 50% पर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. यासाठी 3.5 कोटी नवीन जागा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार. नववा मुद्दा पाहायचा झाल्यास व्यावसायिक शिक्षण आणि बहुशाखीय शिक्षण. मित्रांनो, उच्च शिक्षणामध्ये व्यावसायिक शिक्षण अनिवार्य असेल आणि विविध शाखांची एकात्मकता असलेले लवचिक अभ्यासक्रम प्रदान केले जाणार आहेत. दहावा मुद्दा पाहायचा झाल्यास शिक्षकांचे शिक्षण आणि भरती. अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन वयाच्या 3 वर्षापासून सुरू होणाऱ्या शालेय शिक्षणासाठी 5+3+4 मॉडेलचा अवलंब करताना नवीन शैक्षणिक धोरण मुलाच्या भविष्याला आकार देण्यासाठी 3 ते 8 वयोगटातील प्राथमिकतेला मान्यता देते. शिक्षकांची भरती पारदर्शक प्रक्रियेद्वारे केले जाईल. गुणवत्तेवर आधारित बढतीचा यामध्ये विचार सुद्धा केला जाणार आहे. ऑनलाईन आणि डिजिटल शिक्षण प्रणाली. कोविड-19 नंतर ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल शिक्षण प्रोत्साहन देण्यासाठी यामध्ये नवे उपाय लागू केले जाणार आहेत. भारतीय भाषांचा प्रसार. भारतीय भाषांच्या संवर्धनासाठी विशेष योजना तयार करण्यात येणार आहे, जसे की संस्कृत आणि इतर भाषांचे शिक्षण अधिक यामध्ये प्रोत्साहन केले जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 बाबत काही लोकांचे मत इथे व्यक्त करण्यात आले, जे वेगवेगळ्या साईट्सवरून गोळा केलेली ही माहिती आहे. त्या बाबतीत म्हणजे समकालीन जागतिक विचारसरणीवर आधारित कल्पनांना संबोधित करण्यात आणि अंतर्भूत करण्यात हा जो अहवाल आहे तो अयशस्वी ठरत आहे असं काही विचारांचे मत आहे. तर गंभीर विचारसरणीवर भर देणे आणि गैरस्पर्धात्मक आणि श्रेणीबद्ध परिसंस्थेमध्ये शिकण्याची गरज आणि कोणत्याही भीतीशिवाय एखाद्याची खरी आवड शोधणे हे अवघड आहे असे तज्ञांचे मत आहे. तर मित्रांनो, महापालिका, शाळा, सरकारी संस्था, केंद्र, विद्यालय इत्यादी जे काही सार्वजनिक क्षेत्राबाबत सरकारी धोरणांमध्ये स्पष्टतेचा अभाव दिसून येतो. नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या निर्मितीमुळे संशय निर्माण झाला आहे. नवीन उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश आणि फेलोशिपसाठी प्रवेश परीक्षा आयोजित करण्यासाठी एक प्रमुख तज्ज्ञ स्वायत्त संस्था चाचणी म्हणून काम करण्याची कल्पना केली असली तरी प्रत्यक्षात प्रवेशांवर विद्यापीठे आणि विभागांची स्वायत्तता गमावू शकते याबाबत बहुतांश विद्वानांची चिंता दिसून येते. मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरण 2020 चे फायदे बघायचे झाल्यास न्यू एज्युकेशन पॉलिसी ही प्री स्कूल पासून ते डॉक्टरेट अभ्यास पर्यंत आणि व्यावसायिक पदवीपासून व्यावसायिक प्रशिक्षणापर्यंतच्या संपूर्ण शिक्षणाला संबोधित करण्याचा प्रयत्न करत असते. अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन हे वयाच्या 3 वर्षापासून सुरू होणाऱ्या शालेय शिक्षणासाठी 5+3+3+4 मॉडेलचा अवलंब करताना नवीन शिक्षण धोरण मुलांच्या भविष्याला आकार देण्यासाठी 3 ते 8 वयोगटातील प्राथमिकतेला मान्यता देते. तर नियमांवर सुलभता म्हणजे NEP 2020 मध्ये शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठांना नियतकालिक तपासणीपासून मुक्त करण्यासाठी आणि त्यांना स्वयं मूल्यांकन आणि ऐच्छिक घोषणेच्या मार्गावर ठेवण्यासाठी एक धाडसी प्रिस्क्रिप्शन तयार करते. इतर गोष्टींबरोबरच अध्यापनशास्त्र, संरचनात्मक असमानता, प्रवेश असमानता आणि मोठ्या प्रमाणावर व्यापारीकरणाच्या समस्या दूर करणे हे सर्वसमावेशक धोरण आहे. या धोरणात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या वंचित मुलांना शिक्षण घेण्यास मदत करण्यासाठी समावेशक निधी तयार करण्याचा प्रस्ताव देते. तर मित्रांनो, हे होते राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 चे काही मुख्य मुद्दे. हा धोरण शिक्षण क्षेत्रात मोठे बदल घडवण्याचे उद्दिष्ट ठेवतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याला उत्कृष्ट शिक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक्स आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. समोर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे काही प्रमुख प्रश्न आपण इथे सादर करत आहोत, ते पुढील प्रमाणे आपण पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो.